अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित विश्वासनगर केंद्रामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली. दिनांक वीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर या कालावधीत श्री दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताह पार पडतोय. या निमित्ताने विश्वासनगर केंद्रामध्ये गुरुपुत्र आबासाहेब मोरे यांनी हजेरी लावून उपस्थित सेवेकरी बंधू भगिनींना मार्गदर्शन केलंय. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून अनेक आध्यात्मिक व सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून एक सशक्त आणि सुसंस्कृत नागरिक घडविण्यासाठी परमपूज्य गुरु माऊलींनी ग्राम अभियानाची निर्मिती करून वीस टक्के आध्यात्मिक कार्य व ऐंशी टक्के समाज उपयोगी उपक्रमातून दीनदलित गरजू कष्ट करू होतकरू दुःखितांचे आसू पुसण्यासाठी ग्राम अभियानातील स्वयंरोजगार, विवाह संस्कार, कृषी विभाग तसेच अनेक विभागातून सेवेकरी यांनी कार्य हाती घेऊन स्वामी मार्गाचा प्रचार प्रसार करावा. भारत हा कृषी प्रधान देश असल्याने शेतकरी राजा असून आज या शेतकऱ्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. योग्य बाजारभाव व निसर्गाचा कोप यातून शेतकरी अजूनही सावरलेला नाही. त्याला एक योग्य दिशा देण्याचं काम कृषी महोत्सवाच्या माध्यमातून होत असतं. यात अनेक उपक्रम व योजनांची माहिती दिल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतीतील उत्पादन क्षमता तसेच कोणते पीक कोणत्या ऋतूमध्ये घेतल्याने बाजारभावाला चालना मिळेल असे अनेक उपक्रमातून शेतकरी राजा सुखी झाला पाहिजे हीच एक भावना ठेवून कृषी विभागाचा प्रचार प्रसार करण्यासाठी सात गावांची निवड करून या कामी मोठे योगदान देण्याची गरज निर्माण असल्याचे सांगितलंय. सातपूर विभागातील दौऱ्यादरम्यान कृषी महोत्सवाचे प्रतिनिधी सह इतर ग्राम अभियानातील प्रतिनिधींशी चर्चा करून गुरुपुत्र आबासाहेबांनी सूचना दिल्या. तसेच आपापल्या केंद्रात अनेक उपक्रम राबवून युवा पिढी सशक्त करण्यासाठी देखील पुढे येण्याची गरज असल्याची माहिती दिली. यावेळी आपल्या हितगुजामधून आबासाहेबांनी जिल्हा प्रतिनिधी केशव घोडेराव, कहाणे काका, गोपाळ पाटील, रणाळकर काका, दीपक दौंड, सतीश वाघ, सौ प्रतिभा पुरकर, तात्यासाहेब नेरे, धनंजय जगदाळे, ज्ञानेश्वर बराटे, विशाल साळुंके, रमेश पाटील, अरुणा होते, वनिता कुलकर्णी, सुलोचना कोठवदे, मंगला सतफल, नंदा देशमुख, मयुरी बराटे, प्रिया पाटील, मनीषा पाटील, मोनिका पाटील, बाळासाहेब होळकर, बाळासाहेब लोभी, किरण शिसोदे, रमेश खैरनार, बावेश पाटील, चेतन साळुंके, साई पाटील, निलेश महाले, शुभम दुसाणे, शिवाजी बोडके आदी सेवेकरी यांनी विशेष परिश्रम घेतले.
तसेच आज आपल्या या कृषी महोत्सवाच्या निमित्ताने आदरणीय गुरुपुत्र आबासाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय आबासाहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दीपप्रज्वलन करून.
आपण सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होतो. तसंच या कृषी महोत्सव सुद्धा मध्ये सुद्धा आपल्याला सक्रिय सहभाग घ्यायचा आहे, कारण बाहेरचे जे काही भाविक शेतकरी सेवेकरी येणार आहे ते प्रदर्शन बघायला येणार आहे, तिथे जे काही ज्ञान आहे ते घेऊन जायला येणार आहे. पण आपल्याबरोबर ज्ञानाबरोबर आपल्याला थोडंसं त्या ठिकाणी काही जबाबदाऱ्या देतील, त्या जबाबदाऱ्या सुद्धा आपल्याला घ्यायच्या आहे. आणि नेमकं आपल्याला या प्रचार प्रसारापासून तर कृषी महोत्सवामध्ये कृषी दिंडीपासून तर सांगतेपर्यंत अनेक जबाबदाऱ्या आपल्या नाशिक जिल्ह्याच्या वाट्याला आलेल्या आहे. तर त्यासाठी आज आदरणीय आबासाहेब, कारण एकवीस तारखेपासून नाशिक जिल्ह्याला दौऱ्याला सुरुवात झाली, एकवीस तारखेला चांदवड, काल पंचवटी आणि आज चार वाजता सिडको आणि आता आपल्या सातपूर विभागाला, कारण आज सातपूरचे जवळपास तालुक्यातले सर्व केंद्र या ठिकाणी उपस्थित आहेत, तालुका प्रतिनिधी स-, ग्राम अभियान प्रतिनिधी सर्व उपस्थित आहे. तर मी या कृषी महोत्सवामध्ये आदरणीय आबासाहेबांच्या चरणी विनंती कर-, करतो की आपण ज्या ज्या काही जबाबदाऱ्या द्याल त्या त्या आम्ही पार पाडू. नक्कीच यामागे स्वामी महाराज परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद असणार आहे, तर नक्कीच आमच्याकडून स्वामी महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली त्या करून घेतील अशी आणि त्या घ्याव्यात अशी मी महाराजांच्या चरणी विनंती करतो. श्री स्वामी समर्थ.
हौस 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 अशी दुसऱ्याच्या जीवावर बेतल अशी नको. मग ते डीजेचा आवाज येईल, त्याच्याने लहान मुलं, पशुपक्षी, म्हातारे माणसं यांना ते कंपनांमुळं त्रास होतो. काही ठिकाणी तर नवरदेवच बहिरे झाले. खरोखर हे सत्य घटना आहे. म्हणून हे असे प्रदूषणकारी नको. लग्न आशीर्वादासाठी, आणि तुम्ही आज ते हौस जर दुसऱ्याच्या जीवावर बेतली तर आशीर्वाद भेटणार नाही. म्हणून आपल्याला अन्नाची नासाडी न करता एखादा भुकेला असेल तुम्ही त्याला जेव खाऊ घाला, पण अन्नाची नासाडी व्हायला नको. मग या पद्धतीने पर्यावरणपूरक विवाहाच्या संदर्भात काही चांगल्या संकल्पना आपल्या सेवेकऱ्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि चांगले विवाह व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणे झाले पाहिजे, त्याच्यातून आशीर्वाद भेटला पाहिजे. पर्यावरणाचं नुकसान व्हायला नको, आशीर्वाद सगळे झाले पाहिजे, सगळे व्यवस्थित विधी वैदिक पद्धतीचे जे असतील त्या संदर्भात असले पाहिजे. तर आजकाल सगळे शॉर्टकट आहे आणि सगळा ते टीव्ही चित्रपटांमधलं सगळं अंध अनुकरण. लग्नाच्या आधीच मग ते प्री वेडिंग आणि ते फोटो बघा, आमचे मुलगा आणि मुलगी बघा असे इकडे गेले फोटो काढून दुनियाला फोटो दाखविते. आता आपल्या आपल्या आपसातले फोटो काय दुनियाला दाखवले पाहिजे? आपल्या आपसातले क्षण आहे ते आपण कशाला दुनियाला दाखवायचे लग्न? म्हणून या ज्या हा जो विकृतपणा वाढत चाललेला आहे याच्यावर कुठेतरी आता आपण जरा नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. काहीतरी हाऊस म्हणून उद्या या ज्या गोष्टी इतका चालवलं पाहिजे, शेतकऱ्यांना आपण डोकं चालवायला लावायचं की ते गवत आहे शेतामधलं, त्याचा चारा म्हणून उपयोग होईल.
त्या गवतापासून खत औषधं बनवता येतात, त्या गवतापासून रान भाज्या तण भाज्या होतात, त्याचे पैसे भेटतात. आपल्याला तो निरोप द्यायचा आहे. उद्या त्या रान भाज्या तण भाज्या तुमच्यापर्यंत सुद्धा आल्या पाहिजे. असतं तर देवाने निर्माणच केलं नसतं, तण कामाचं नसतं तर निर्माण निर्माण केलंच नसतं. माणसं सुद्धा उपयोगाचे, वापर फक्त केला पाहिजे. आपल्याला वापर करता येत नाही म्हणून.
Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे सह सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.